Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
भाईगिरी करुन दहशत माजवणाऱ्या श्रीगोंड टोळीवर मोका अन्वये चिखली पोलीस स्टेशनची धडक कारवाई. भाईगिरी आणि दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगारांवर कडक कारवाई करण्याचे पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे यांनी दिलेल्या आदेशानुसार चिखली पोलीस स्टेशन हद्दीतील दिनांक पंचवीस तीन दोन हजार चोवीस रोजी कृष्णानगर भाजी मंडई चौक या गजबजलेल्या परिसरामध्ये धुलिवंदनाच्या दिवशी रेकॉर्डवरील गुन्हेगार एक गणेश उर्फ प्रकाश नामदेव श्रीगोंड वय वर्ष वीस, राहणार पवनानगर, रहाटणी चौक, काळेवाडी, पिंपरी, पुणे. दोन महाद्या उर्फ महादेव धुंडप्पा दिंदुरे वय वर्ष बावीस, सध्या राहणार बालामलचा नवमहाराष्ट्र शाळेच्या मागे, पिंपरी गाव, पुणे, मूळ राहणार मुक्काम पोस्ट टाकळी, तालुका जिल्हा सोलापूर यांनी रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना तसेच भिसे वाईन शॉपमधील कामगारांवर कोयत्याचा धाक दाखवून तसेच कोयता हवेमध्ये फिरवून दहशत निर्माण केली. तसेच सदर आरोपींनी रस्त्याने जाणारे फिर्यादी राजकुमार महादेव कल्याणी वयवर्ष चोवीस यांच्यावर कोयता उगारून त्यांना घाबरवून त्यांच्या पॅटच्या खिशात हात घालून जबरदस्तीने खिशातील पैसे काढून घेतले आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी चिखली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याहत्तर दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस सह क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट कलम सात, आर्म ॲक्ट कलम चार पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन एकोणीसशे एकावन्नचे कलम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री उद्धव खडे हे करत आहेत.
रोजी धुलिवंदनाच्या दिवशी संध्याकाळी पाच नंतर कृष्णानगर भाजी मंडई परिसर, घरकुल आणि साने चौक परिसरामध्ये दोन इसम हे हातामध्ये कोयता घेऊन दहशत माजवून लोकांना अडवून पैशाची मागणी करत असल्याची माहिती आम्हाला मिळालेली होती. त्यानुसार आम्ही तात्काळ घटनास्थळी जाऊन सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये चेक करत असताना त्यातील एक आरोपी गणेश प्रकाश नामदेव श्रीगोंड हा ओळखण्यात आम्हाला यश मिळालं. त्यानुसार आम्ही तपास करत असताना त्यांनी भिसे वाईन शॉपसमोर एका इसमाकडून जबरदस्तीनं त्याच्या खिशात असणारे पाकिट पैसे चोरून नेलेले होते. त्याबाबत आम्ही चिखली पोलीस स्टेशनला एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक चोवीस कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट सह आर्म ॲक्ट अशा प्रकारे गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला होता. तपासामध्ये एका आरोपीची ओळख पटलेली होती. त्यानंतर त्याच्यासोबत असणाऱ्या आरोपीची ओळख पटवण्यात आम्हाला यश मिळालेलं होतं. आरोपीचा पूर्व इतिहास पाहता गणेश उर्फ प्रकाश नामदेव श्रीगोंड हा रहाटणी काळेवाडी पिंपरी या परिसरात राहणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्यावर पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये आत्तापर्यंत एकूण अठरा गुन्हे दाखल आहेत. यामध्ये चोरी, जबरी चोरी, घरफोडी, घातक शस्त्र जवळ बाळगणे अशा प्रकारचे गुन्हे असल्याचं रेकॉर्ड आम्हाला मिळून आलं. त्याचप्रमाणे दुसरा आरोपी जो आहे महादेव उर्फ महादेव दुंडप्पा दिंडोरे, हा मूळचा सोलापूर या ठिकाणचा आहे. त्याच्यावरती सोलापूर शहरामध्ये प्रॉपर्ट प्रॉपर्टी ऑफेन्स आणि बॉडी ऑफेन्सचे एकूण दहा गुन्हे दाखल होते. त्याला सोलापूर शहरातून तडीपार केलेलं होतं आणि हे दोघे पुण्यामध्ये एकत्रितपणे जमून अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत होते. फुटेजच्या आधारावरती आम्ही त्यांची ओळख पटवण्यात यशस्वी झाल्यानंतर पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडेसो यांच्या अंडर आम्ही एक विशेष पथक तयार केलं आणि या आरोपींना शोधण्याचे प्रयत्न चालू केले. रहाटणीमध्ये राहणारा गणेश श्रीगोंड हा त्याच्या घरी मिळून येत नव्हता, फिरिस्ता होता, रेकॉर्डवरील गुन्हेगार होता. त्याचप्रमाणे त्याचे साथीदार जो होता ममदा दिंडुरे हा सुद्धा त्याच प्रकारचा होता. त्यामुळं त्यांचा राहण्याचा ठिकाणा नव्हता. त्यानुसार मग आम्ही त्यांच्या सवयी, त्यांनी वापरलेले मोबाईल फोन नंबर याचा अनालिसिस करून शेवटी रहाटणी या ठिकाणी दोन्ही आरोपींना पकडण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. ते जामिनावर सुटल्यानंतर त्यांच्या वर्तनामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक जाणवला नाही. त्यांनी त्यांची गुन्हे करण्याची सवय बदललेली नाही, सोडलेली नाही. त्यामुळं त्यांच्यावरती ठोस कारवाई करणं हे गरजेचं होतं. त्यानुसार आम्ही माननीय ॲडिशनल सी पी सर यांना त्यांच्यावर मोकांतर्गत कारवाई करण्याचा प्रस्ताव सादर केला आणि आम्हाला मंजुरी मिळालेली आहे. दोन्ही आरोपी सध्या आमच्या ताब्यात असून ह्या दहशत माजवणाऱ्या श्रीगोंड टोळीतील दोन्ही आरोपींना अटक केलेलं आहे आणि सध्या ते पोलीस कोठडीत आहे. दोन हजार तेवीस आणि चोवीस या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीनं अशा प्रकारे टोळीने दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारांविरोधात मोका अंतर्गत कारवाई केलेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये काही कारवाई केल्या आणि जानेवारीपासून आम्ही चार टोळ्यांवरती मोका अंतर्गत कारवाई केली आहे. यापुढेही माझा अशा प्रकारे दहशत माजवणाऱ्या किंवा सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या गुन्हेगारांची आम्ही कुठल्याही प्रकाराने हयगय केली जाणार नाही. त्यांच्यावर अशाच प्रकारच्या कारवाया यापुढे आमच्या चालू राहतील.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.